आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. व्हॉइस ऑफ मीडिया या जागतिक पत्रकार संघटनेच्या मुख्य कोर कमिटीमध्ये C News Marathi चॅनलचे संपादक गोरक्षनाथ मदने आणि अहिल्यानगर जिल्हाध्यक्षपदी C News Marathi चॅनलचे संचालक बाळासाहेब गडाख यांची निवड झाल्याबद्दल संगमनेरमध्ये मित्रपरिवाराच्या वतीनं त्यांचा सत्कार सोहळा आयोजित केला होता. संगमनेर शहरातील मयूर ऑटो वर्ल्ड या ठिकाणी इन्फिनिटी ग्रुपच्या वतीनं हा सत्कार सोहळा पार पडलाय. यावेळी मयूर ऑटो वर्ल्डचे संचालक मयूर पवार यांनी गोरक्षनाथ मदने आणि बाळासाहेब गडाख यांच्या कार्याला ग्रुपच्या वतीनं शुभेच्छा दिल्यात.
आज आपले मित्र श्री बाळासाहेब गडाख सर यांची व्हॉइस ऑफ मीडिया या जागतिक प- पत्रकार परिषदेच्या संघटनेच्या अहिल्यानगर जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल आणि आमचे मित्र श्री मदने सर यांची व्हॉइस ऑफ मीडियाच्या कोर कमिटीच्या मेंबरमध्ये निवड झाल्याबद्दल मयूर ऑटोवर्ल्ड तर्फे आणि आमच्या सर्व इथ्री ग्रुपच्या तर्फे त्यांचे मनापासून अभिनंदन आणि येणाऱ्या कार्यकाळात त्यांच्या हातून चांगले काम घडो ही साईबाबांच्या चरणी प्रार्थना.
या सत्कार सोहळ्याप्रसंगी मयूर ऑटो वर्ल्डचे संचालक मयूर पवार, उद्योजक साई जोंधळे, उद्योजक प्रशांत रहाणे, व्यावसायिक सात्विक नवले, मयूर ऑटो वर्ल्डचे अजय हसे, केम हॉस्पिटलचे संचालक महेश वाव्हळ, व्यावसायिक रवींद्र भरीतकर, ॲजिलस डायग्नोस्टिकचे अधिकृत सेवा देणारे डॉक्टर नारायण कोल्हे, व्यावसायिक सुनील वाघमारे आणि नितीन वाघचौरे यांची उपस्थिती होती. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. आपले आवडते समर्थ फर्निचर अँड मॉल घेऊन आलेत भव्य फर्निचर आणि इलेक्ट्रॉनिक महोत्सव. कधीही न अनुभवलेल्या महोत्सवात तुमच्या आवडीचे फर्निचर स्वस्त खरेदी करण्याची संधी. फर्निचरवर पंचवीस टक्केपर्यंत डिस्काउंट, तर सोफा सेट खरेदीवर तीस टक्केपर्यंत डिस्काउंट आणि वॉशिंग मशीनवर चाळीस टक्के डिस्काउंट, शिवाय आठ हजार रुपयापर्यंतचा कॅशबॅक. डायरेक्ट फॅक्टरी ते ग्राहक सेवा, एक्सचेंज ऑफर, तुमच्या पसंतीची भेटवस्तू आणि फ्री होम डिलिव्हरी. तेव्हा आजच भेट द्या Samarth furniture and mall, Flora township समोर, घुलेवाडी, तालुका संगमनेर आणि कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले. संपर्क अठ्ठ्याण्णव पाचशे सहा शहाण्णव चारशे त्रेसष्ट आणि ब्याण्णव आठशे बेचाळीस सत्तावन्न सहाशे एकोणावीस.